विधानसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्याच्याच अनुषंगाने सध्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये आपल्याला हालचाल वाढलेली पाहायला मिळते. Varsha Gaikwad आपल्यासोबत आहेत. ताई, जशा पद्धतीने लोकसभेचा निकाल लागलेला आहे, यावेळी देखील महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना पोषक असं वातावरण असल्याचं पाहायला मिळतं, चर्चा चालू आहे. काँग्रेसने याबाबतचा सर्वे केलेला आहे, काय काँग्रेसच्या सर्वेमध्ये तुम्हाला काय जाणवतंय?
नक्कीच यावेळेला लोकसभेच्या इलेक्शननंतर देशामधलंच वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे आणि ज्या ते ज्या तऱ्हेने जे आहे ते महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. आज महिला सुरक्षेचं वातावरण आहे, म्हणजे काल परवासुद्धा पुन्हा एक घटना घडली, विरारमध्ये घडली, त्याच्या आधी एक घटना घडली त्या नर्सच्या बाबतीमध्ये. तर सातत्याने रोज ह्या घटना घडत आहेत आणि सांगायचं म्हणजे ह्या पाच सात दिवसामध्ये जवळपास पन्नास केसेस या पॉस्कोच्या अंतर्गत जे आहे ते दाखल झाले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे मुलं असतील, लहान मुली असतील, यांच्या सुरक्षेची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. अशा वेळेला सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हा जो सर्वे तुम्ही बोलता आहात बोल खूप बोलका सर्वे आहे. याच्या माध्यमातून जे आहे ते दिसतंय की काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, एकत्र लढले तर त्या ठिकाणी जे आहे ते मेजॉरिटी ऑफ सीट जे आहे ते आम्हाला मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये काही सीटाचं प्रमाण दिसतंय. खरं तरी कौतुकास्पद बाब आहे आणि धन्यवाद सुद्धा मानायला पाहिजे जनतेचे, कारण जनता सगळं बघते. ज्या तऱ्हेने आपलं आराध्य दैवत आणि जी आपली अस्मिता आहे त्या तऱ्हेने शिवछत्रपती महाराजांचा पुतळाचा जे आहे तो पडला आणि त्याचं तुकडे तुकडे झाले, ही कोणत्याही महाराष्ट्रातल्या माणसाला वेदना देणारी घटना आहे आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये सगळे आवाज तर उचलतच आहेत, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. खरं तर देशाच्या पंतप्रधानांनी ज्या गोष्टीचं उद्घाटन केलं, मग तो पुतळा असेल, तो अटल सेतू असेल, राम मंदिर असेल किंवा त्या ठिकाणी असलेलं संसद असेल, याच्या बाबतीमध्ये सातत्याने आम्ही बोलत आहोत की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कोस्टल रोड त्या ठिकाणी ओपन केला, त्यालासुद्धा पाण्याची गळती लागलेली आहे. मग अशा तऱ्हेने घाईघाईने ह्या गोष्टी करणं आणि ते पण देशाच्या प्राईम मिनिस्टरांच्या माध्यमातून उद्घाटन करणं हे फार चुकीची गोष्ट आहे आणि हे जनता सगळं समजते. मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. आपल्या मित्रांना आणि लाडक्या मित्रांना कॉन्ट्रॅक्ट देणं म्हणजे आता श्रीकांत शिंदेच्या मित्राला एक पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, शाळा बघितली कोणाची आहे, त्यामुळे लाडका मित्र योजना जी जोरात सुरू आहे, जिचा आम्ही सातत्याने उल्लेख करतोय, जमिनीचे मोठ्या प्रमाणामध्ये वाटप चालू आहे, त्यामुळे जनता सगळं समजते आणि त्यामुळे हा सर्वे जो आलेला आहे हा खूप बोलका सर्वे आहे.
ज्या सर्वेमध्ये तुम्ही आता उल्लेख केला की काँग्रेसला अधिक जागा मिळतील असा एक अंदाज आहे, काय आकडा आहे, कितीचा अंदाज आहे?
नाही, बिलकुल आम्हाला जास्त जागा मिळतील असं तुम्ही स्वतःच्या सर्वेच्या माध्यमातून, तुमच्या लोकांच्या माध्यमातूनच सगळं ऐकतोय आम्ही पण. पण आमचं म्हणणं आहे की हा सगळ्या गोष्टीचा जर घटनाक्रम तुम्ही बघितला तर लोकांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि मुख्यमंत्री बिलकुल महाविकास आघाडीचा होईल याची मला पूर्ण शंका नाही आहे.
पण लोकसभेमध्ये जसा महायुतीला फटका बसलेला आहे, यावेळी देखील बसेल असा तुमचा अंदाज आहे? कारण की अजूनही जागा वाटप होत नाहीये, विरोधकांकडून विचारलं जाते तुमच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाहीये, अनेक जागा अशा आहेत जिकडे एकापेक्षा जास्त लोक इच्छुक आहेत, जिकडे शिवसेना आणि काँग्रेसचे दोन्ही इच्छुक समोरासमोर आहेत, अशा वेळी वाद देखील होण्याची शक्यता नाहीये.
असं आहे की महायुतीमध्ये नाही आहे का, महायुतीमध्ये सरकारमध्ये नाही आहेत का? आता हर्षवर्धन पाटील साहेब काय करतात?
म्हणजे ती तिथं पण आहेच ना काही ना काहीतरी वाद. असं आहे की आमच्यामध्ये तर सामंजस्याचं पूर्णपणे वातावरण आहे. मुंबईची चर्चा ज्यावेळी आम्ही सुरू केली ती चर्चा इतकी हेल्दी पद्धतीने झाली की मॅक्झिमम सीटं त्यामध्ये चर्चेला गेले आणि त्याच्यामधलं आम्ही बहुतेक सीटांचं वाटप झालेलं आहे. ज्या बाकी आहे त्याच्यावर सुद्धा चर्चा आहे. प्रयत्न सगळ्यांचा हाच आहे की एकत्र मनाने एक दिलाने लढायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तिक तिकिटांचं वाटप आणि विनेबिलिटीच्या हिशोबाने झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर जसं मी तुला सुरुवातीपासून सांगते की लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वीपासून ज्यावेळी आमच्या सरकारमध्ये आम्ही मंत्री म्हणून काम करत होतो, ज्यावेळी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते, त्यापासूनच आमचं एक चांगलं जेल झालेलं आहे. आणि आता इतकं चांगलं वातावरण आहे की सगळे आता आम्ही mumbai यात्रा पण न्याय यात्रा करते, तर mumbai न्याय यात्रेमध्ये पण प्रत्येक शाखेमध्ये माझं स्वागत केलं जातं, त्या ठिकाणी बोलून बसवलं जातं. इतकं खेळीमेळीचं वातावरण आमच्यामध्ये आणि मग त्यामुळे मला कुठे नाही वाटत आहे की आमच्यामध्ये कुठे भांडणं होतील. त्याच्याबद्दल महायुतींनी काळजी करू नये, त्याला आम्ही समर्थ आहोत काय करायला. त्यांनी फक्त आता ही काळजी करावी, त्यांची भ्रष्टाचारची जी प्रकरणं समोर येत आहेत एका मागून एक, आणि लोकांना दिसतंय काय एक्झॅक्टली सरकार काम करतंय.
सर्वेच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जसा विधान परिषदेमध्ये आता एकही मुस्लिम चेहरा पाहायला मिळत नाहीये, विधानसभेच्या या आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेस मुस्लिम चेहऱ्याला संधी देणार का आणि कोणता भाग?
आमच्याकडे तीन आमदार होते जे मुस्लिम समाजाचे होते, जे माझ्याबरोबर होते. असं तर नाही ना, मायनॉरिटीचे तीन आमदार होते आमच्याकडे. त्यामुळे प्रत्येकाला संधी पक्ष देत असतो. आणि इम्रान प्रतापगडीने सुद्धा लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे. सी डब्ल्यू सीमध्ये काही मेंबरना घेतलेले आहे. त्यामुळे असं नाही की काँग्रेस घेत नाही, काँग्रेस बिलकुल प्रतिनिधी देतो. काँग्रेस हा पक्ष सर्वांचा पक्ष आहे. असं जर कोणी म्हणत असेल की कोणा सगळ्यांना संध्या मिळालेल्या आहेत, असं नाही ना. अमीन भाई माझ्याबरोबर आहेत, आता असलम भाई आहेत, तर ते पण हेच आहेत ना, आमदार आहेत, मंत्री होते असलम भाई मंत्रिमंडळामध्ये माझ्याबरोबर. तर मी संधी पक्ष देत असतो. आता प्रश्न असा आहे की त्याला व्यक्तीलाच संधी मिळते की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न असू शकतो, पण पक्ष संधी देत असतो. आणि मला असं वाटतं यावेळी सुद्धा पक्षाची पूर्ण नजर आहे, पक्ष विचारांती निर्णय घेत असतो आणि जोही पक्षाचा निर्णय असो, पक्षाने आम्हाला सांगितलं लढा, आम्ही लढलो. पक्षाने सांगितलं घरी बसा, आम्ही घरी बसणार. कारण शेवटी पक्षापेक्षा Varsha Gaikwad मोठी नाही, पक्ष खूप मोठा आहे. मला सुद्धा सुरुवातीला तिकीट नाही मिळालं दोन हजार दोनला, तर मी असं म्हणणं चुकीचं आहे ना. ठीक आहे, पक्षाला कधी कधी काही निर्णय, कटू निर्णय घ्यावे लागतात, पण याचा अर्थ असा नाही की पक्ष तुमच्या लक्ष देत नाही. दोन हजार दोनला तिकीट नाही मिळालं, दोन हजार चारला तिकीट मिळालं, ठीक आहे.
एक दुसरा प्रश्न आता सध्या मालवणच्या संदर्भातला. मालवणमध्ये सद जे काही घडलं काल ते सगळ्यांनी बघितलं, एकूणच कालची घटना याच्याकडे तुम्ही कसं बघता, किती गांभीर्याने घेता आणि जशा पद्धतीने खासदाराचं वागणूक होती, जशा पद्धतीने महाविकास आघाडीचे काही नेते तिथे गेलेले होते, जे काही घडलं किती गांभीर्याने बघता?
हे दुर्दैवी आहे. म्हणजे मी तर काल त्यांची बॉडी लँग्वेज बघत होते, म्हणजे दोन मुलांची आणि वडिलांची. दुर्दैवी आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय पोलिसांना दम देताय आणि किती वेळा दम देताय? म्हणजे एकदा नितेश राणेंनी दम दिला होता, नारायण राणे दम देतात, घरात घुसून मारू, तोंडा, हे काय चाललंय महाराष्ट्राला? आणि वरून तुम्ही म्हणजे काय करताय, म्हणजे चोराच्या उलट्या. खरं तर महाराजांना आमचा प्रश्न आहे, यासाठी आपण लढलो नव्हतो महाराज. म्हणून मी काल ट्विट करताना पण लिहिलं की शिवा महाराज, आम्ही तुमची माफी मागतो, ज्यासाठी तुम्ही महाराष्ट्रासाठी लढला तो महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला यांनी. ज्या तऱ्हेने उर्मटपणाचं बोलणे आणि सातत्याने सागर बंगल्याचा उल्लेख होतो, माझं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे की एकदा बोला या विषयावरती.
फडणवीस साहेब याच्यावर
अग्रेसिव्ह आणि आक्रमक बोललाय असं त्यांचे पावित्र्य हे बोलून त्यांना सोडणार नाही ना. म्हणजे घुसून घरात मारा आणि धमकी कोणाला देत आहे?
फडणवीस साहेबांचं म्हणणं असं आहे की त्यांची बोलण्याची पद्धतच.
हो तेच ना, आक्रमक आहेत बोलण्याची बद्दल अशी हे शब्द त्यांनी वापरला. मला माहिती आहे ना काय शब्द वापरला, पण असं बोलता येत नाही. बोलतं प्रत्येकाला जमतं, बरोबर आहे, इथं बोलायला तर सगळेजण समर्थ आहेत, पण बोलताना काही तारतम्य ठेवलं गेलं पाहिजे ना. कधी काळी तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होता, तुम्ही केंद्रीय मंत्री होता, तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता, जबाबदारी घेतली पाहिजे तुम्ही लोकांनी. असं पळपुटेपणा चालणार नाही. वरून असं उलट्या बोंबा जोरजोरात करणं ह्याने काही सत्यता सिद्ध होत नाही. आणि धमकावण्याची पद्धत आहे ना, दुर्दैवाने पोलिसांबद्दलचं जे एक धाक होता ना, ह्याचं धाक कमी होण्याचं कारण ह्याच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे आता असं वाटायला लागलं की पोलिसांना कोणी उठून काही बोलू शकतो. पूर्वी असं होतं का की पोलीस स्टेशनला जाऊन आमदार गोळी गोळीबार करतात, पण झाला. पूर्वी असं होतं का की बाबा तुम्ही व्हिडिओ करून तुमच्या बायकांना दाखवेल, अशी स्टेटमेंट कोणी करू शकत होता का? आम्ही पण चार वेळा आमदार आहे. होती का कोणाची हिंमत पोलिसांबद्दल एवढं बोलण्याची खालच्या प्रतीचं? पण दुर्दैवाने ती वाढत चालली आणि त्याला पोसत चालली आहे दुर्दैवाने.
पुतळ्या संदर्भातली एक माहिती समोर येते की पुतळ्याला केवळ सहा फुटाची परवानगी होती.
मी आज सकाळी ती पण इंटरव्ह्यू ऐकली की सहा फुटाची परवानगी होती, सहा फुटाची परवानगीची फाईल मूव्ह झाली होती आणि पुतळा उंच केला. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार आहे. आणि तो व्यक्ती पळून जातो, एक सोडून दोन्ही व्यक्ती, म्हणजे बदनापूरची व्यक्ती पण पळून चालली आणि ही व्यक्ती पळून चालली. महाराष्ट्रामध्ये पसार होतात. पसार हा शब्दाचा अर्थ कळतो का? होम डिपार्टमेंट काय करते, पोलीस काय करतायत? म्हणजे ते दोन्ही पण पळालेत. शाळेचा बदलापूरचं सेक्रेटरी पण पळाले आणि हे पण पळाले. ह्यांना पळवणारी व्यक्ती कोण आहे, त्याच्या मागची अदृश्य शक्ती काय, तिचा चौकशी व्हायला पाहिजे.
तर आपण पाहतो आहोत की सध्या काँग्रेसमध्ये हालचाली वाढलेल्या आहेत आणि यामध्ये येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जो सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळेल, सत्ता मिळेल, मात्र सर्वाधिक ज्या जागा आहेत त्या काँग्रेसला मिळतील असा विश्वास जो आहे तो काँग्रेसच्या नेत्यांकडून व्यक्त केला जात आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.